गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान मजेत. आणि तुम्ही कसे आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सकाळ सकाळची माझी सुरुवात आहे कामाची. हे बघा, मुलाचा टिफिन वगैरे बनवत आहे. आणि आज मी याच्यासाठी आली आहे की मी म्हटलं चला, मला सगळे विचारत आहे की तुम्ही कुठले आहे, काय करता आणि काय जॉब करता आणि कोणत्या गावाचे आहे. तर मी सांगू इच्छिते की मी वर्धेची आहे. हा, बोल ना. डुग्गू पहा, माझा मुलगा म्हणते मला पण दाखव म्हणते. हो, दाखवते दाखवते. मी वर्धेची आहे, विदर्भाची आहे आणि मी जॉब करते. तर जॉब करून मी सगळ्या, I mean, एक हॅबिट आहे, एक सवय झालेली आहे रील्स बनवायची. आणि तुम्ही माझी फॅमिली बनलेली आहे आणि खूप खूप असंच मला छान छान कमेंट करता, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद तुमचं. आणि खूप खरंच मनापासून धन्यवाद आहे की मला खूप छान कमेंट मिळते आणि खूप छान कमेंट करता तुम्ही. तर खरंच मला असं मनापासून खूप छान वाटते की नाही, म्हणजे कोणीतरी फॅमिली आहे जे आपल्याला खरंच छान म्हणतात आणि खूप म्हणजे एक खूप छान छान असं सपोर्ट पण करत आहे. तर